मल्लेवाडी मिरज तालुक्यातील गाव येथील हजरत पीर बाली साहेब दर्गा प्रसिद्ध आहे. मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी बालीसाहेबांचा उरूस भरत असतो. या उरुसासाठी महाराष्ट्र तसेच कर्नाटकमधून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात.
नमस्कार. मल्लेवाडी गावचा बालीसाहेब दर्गा यांचा उरूस आजपासून सुरू होत आहे. आज सुरुवातीला गंधरात्रीचा कार्यक्रम असतो. मल्लेवाडी गाव जेव्हापासून वसलेलं आहे तेव्हापासून आमच्या मुजावर घराण्यापैकी रहिमान मोहिद्दीन मुजावर यांच्यापासून गंधरात्रीचा मान हा आमच्या मुजावर घराण्याला मिळालेला आहे आणि प्रत्येक वर्षी हा गंधरात्र सुरू झाल्यानंतर मग मल्लेवाडी गावची उरसाची सुरुवात होते. गंध लावल्यानंतर शिंदे घराण्यापैकी सुद्धा ज्ञानोजीराव शिंदे यांच्यापासून ही परंपरा सुरू झालेली आहे, ती आज तागायत आहे. सर्व जाती धर्माचे लोक एकत्रितपणे येऊन हा उरूस मोठ्या उत्साहाने साजरा करतात आणि बालीसाहेब उरसानिमित्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उरूस भरवण्यास सुरुवात झालेली आहे.
उरुसाच्या पहिल्या दिवशी मल्लेवाडी गावातील रहिमान मुजावर तसेच गावातील ज्ञानोजीराव शिंदे सरकार यांच्या घराण्यातील वंशजांचा गंधरात्र व नैवेद्याचा मान असतो. तसेच दर्गा रंगवण्याचा मान गावातील मुजावर कुटुंबाचा आहे. दर्गा लाइटिंग रमजान मुजावर करतात. स्पीकर व्यवस्था मल्हारी सूर्यवंशी करतात. गंध लावून नैवेद्य दिल्यावर गावातील गुरव कुटुंबातील सदस्य तुतारी वाजवून उरूस करण्यावर शिक्कामोर्तब करतात.
सालाबादप्रमाणे बालीसाहेब दर्ग्याचा उरूस आजपासून सुरुवात होत आहे. आज गंधरात्र आहे आणि ज्ञानोजीराव शिंदेंच्यापासून सुरुवात होते. मला वाटतं 4-5 पिढीपासून गंधरात्रीचं मान आमच्याकडे आहे. त्यानंतर बाबासाहेब शिंदेंच्या आला, त्यानंतर बाळासाहेब शिंदे आणि त्यानंतर माझ्याकडे आलेला आहे. ही प्रथा अखंडपणे सुरू राहिलेली आहे. सर्व जातीचे लोक इथून दर्शनाला वगैरे येतात.
रहमान मुजावर यांच्या घराण्यातील वंशज तसेच ज्ञानोजीराव शिंदे यांच्या घराण्यातील वंशज या गंधरात्रीच्या मिरवणुकीत असतात. ही मिरवणूक वाजत गाजत विद्युत रोषणाईत बालीसाहेबांच्या दरबारात जाते.
मल्लेवाडी गावचा उरूस म्हणजे आपल्या पंचकृषीतला एक चांगला कार्यक्रम असतो. मुजावर परिवार आणि शिंदे परिवार यांच्या संलग्न मतानं गावात वाजत गाजत हजरत पीर ग्रामदैवत, मल्लेवाडीचं ग्रामदैवत हजरत पीर बालीसाहेब यांना निवद आणला जातो. कार्यक्रमाचं नियोजन अगदी सुंदर प्रकारे केलं जातं. त्याचबरोबर त्यावेळेला गंध लागतो तेव्हाच मल्लेवाडीच्या उरुसाची सुरुवात होते, हे जाहीरपणे केलं जातं गावात. त्यानंतर पूर्ण गाव जेवण असतं.
अशा प्रकारे एक सामाजिक सलोखा सुद्धा यातून राखला जातो. त्यानंतर गुरुवार आणि शुक्रवार असा मल्लेवाडीचा उरूस पूर्ण गाव साजरा करतं. कार्यक्रम भरपूर प्रकार सार्वजनिक कार्यक्रम घेतले जातात, शर्यती राहतात. त्याचबरोबर दर्गा लाईटिंगचा मान रमजान मुजावर यांच्याकडे असतो. प्रत्येक समाजाचं जातीचं भान राखून हा कार्यक्रम अखंड गाव शांततेत आणि सामाजिक सलोखा राखून जोरदार पद्धतीनं साजरा करतो.
ग्रामपंचायतमध्ये सत्तेवर असलेली पंच कमिटी उरुसाचे जंगी नियोजन करते. सालाबादप्रमाणे याही वर्षी सरपंच विनायक पाटील यांच्या नेतृत्वाखाली उरुसाचे आयोजन केले. 3 दिवस चालणाऱ्या या उरुसामध्ये लोकनाट्य, तमाशा, ऑर्केस्ट्रा, शर्यती, कुस्त्या असे करमणुकीचे कार्यक्रम उरूस कमिटीने आयोजित केले आहेत. Sunil Patil, 7 Star News, Miraj.